असं सफेद रंगाचं आणि मध्ये मध्ये अशी जाळी एकदम. नारळाच्या झाडावरती ती वेल चढली बघा. हे बघा, या टेंडल्याची वेल कशी जगून आता आलेली आहे. चिबूडच्या वेली तुम्हाला दाखवते. चिबूडच्या वेली असं काटलं, ह्याला म्हणतात काटलं.
नाही हो. ही अशी अशी
चला तिकडे जाते. पाऊस जरा थांबलाय. ह्या पावसामुळे घराबाहेर पडणं पण कठीण झालंय. जाम पाऊस पडतोय, 2 दिवस झाले. रात्रभर तर इतका पाऊस पडलाय, बापरे, आम्ही अगदी गारठून गेलोय.
हा बघ कसा फळ आलाय मग.
तर भोपळ्याची वेल ही बघा, फुलं, फुल बघ केवढं मोठं आहे, केवढं मोठं फुल बघा भोपळ्याचं.
अरे मग हे बघ असं नाही, त्याला काही नाही, ते त्याला काय बघू, त्याला इथं फुल आहेत ना, त्याला परागकण करायला.
हे काढणार आहे म्हणजे फळ आहे त्याच्या मागं.
हा फळ वालायचं.
हे बघा फळवाला फूल आलेलं आहे. भोपळ्याची वेल बघा कशी पसरत चालली. हे पिशवी हवे ना.
हा मी फुल परागकण करतो इकडे, परागीकरण करू आपण. हा फळ बघ केवढा मोठा आलाय, हा पण आणि हा पण. हा बघ
अच्छा एक मिनटं, हे सगळं साफ केलेलं कसं वाढलंय बघ गवत.
छोटा आहे
हे घे, इथे पण आहेत ते फुलं.
पण एकच फुल आलंय ना. हे मादी फुल, मादी हे काय म्हणतात, नर आणि मादीमध्ये एकच आहे ना, नर मध्ये एकच फुल आलंय.
हे हे नर आणि मादी. मग इथे वरती भोपळ्याच्या हां हां वरती पण आहे बघा.
हा बघ याला वरचा बघ केवढा मोठा फळ आहे, केवढा मोठा आलाय बघ.
हां
हे किडे बिडे खातात हे गोंडे बिंडे.
ते बघा,
हे बघ डांगुल, हे बघ हे सर्व खाऊन टाकतात त्यांना फुलाच्या ह्याला परागा.
हां त्या आतलं ना ते फेकू नको, ते उचल, भाजी भाजी बिजी बनवायला आपल्याला.
मग ते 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 नंतर हे पहिला आता टायमात ते करून घेऊ दे पराग.
माझ्या हातात दे. परागीकरण करतायत म्हणजे भोपळा धरेल मग. नर वेल आणि काय मादी वेल दोन्ही गरजेचं असतं, नाहीतर मग कोणतंच फळ आहे की नाही धरत नाही वेलींच्या ह्याच्यामध्ये. बघा छान असं सगळं तयार झालेलं आहे. आपल्या वेली बघा किती छान झालेल्या आहेत. आम्हाला की नाही अजून पण ओळखता येत नाही कुठली कोणती वेल आहे ती. मला असं वाटतं ही शिराळ्याची वेल आहे. शिराळी, पडवळ आणि दुधी लावला होता, पण दुधी काय अजून रुजला नाही वाटतं ना.
हा बघ फळ केवढा मोठा आला.
हे बघा नारळाच्या झाडावरती ती वेल चढली बघा. परागीकरण अशा प्रकारे करायचं. जर का पाखरं कमी असतील ना तर. आत्ता ती वेल फुलाला सुरुवात झाली बघ, फुलं आलेत ना आत्ता.
आता ही दुसऱ्यांना फुलं धरायला लागतील ना, मग ती ती काम करून जाणार.
हां
ह्यांना फुलं धरायला लागले ना, ह्यांना पहिला नर फुलं येणार, लक्षात ठेव.
हां अच्छा हां
हा मग ती फुलं याला ह्याला उपयोगाला येतील, आता फळं होणार मग.
तेच. हां
म्हणून जास्त वेली लावायच्या तसं.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर कुणालच्या बाबांनी असं प्लॅनिंग करून मला बाहेर ते बरोबर तू बोलवलंस हं. तर मी आता जाणार होते झोपायला, कारण माझी तब्येत बरी नाही आहे. माझा पण घसा वगैरे दुखतोय आणि असं अंगामध्ये असे कणकण वाटते असं. कुणालच्या बाबा ठीक आहेत ना?
मी ठीक आहे आता. तू झाली आहेस ना ढोस.
ते व्हायरल सगळीकडे चालू आहे. डॉक्टर काल म्हणत होते कोण, म्हणजे दुसरा डॉक्टर त्यांनी चेंज केला, औषधं त्यांनी चेंज करून आणली काल. डॉक्टर म्हणाले की सगळीकडे व्हायरल चालू आहे, त्याच्यामुळे हे आजारपण सगळ्यांना आलेलं आहे. आणि कुणाल आपला व्यवस्थित मुंबईला पोचलं आहे. म्हणजे मी आता जाणार होते झोपायला, पण त्यांनी गोड बोलून बोलून मला की नाही बाहेर असं बोलून घेतलं.
तू अशी जा,
आणि काय करू,
तू जा अशी काठी घे, तू आता जा आतमध्ये, मी बघतो हे.
नाही नाही वेली बघूया ना, तुम्हाला मी सगळ्या बागेतल्या वेली दाखवते. चला, ज्या ज्या वेली आपण लावलेल्या आहेत ना त्या सगळ्या तुम्हाला दाखवते, किती छान झाल्यात त्या. चला बघूया. तर ही बघा, ही शिराळ्याची वेल आहे. पान बघा, अशी मोठी मोठी पानं आले ना की समजून जायचं वेली आपल्या खूप हेल्दी आहेत ना. पानं छान अशी आली का त्यांना ताकद भरपूर येते. आणि इथे बघा ही ह्याची वेल आहे, पडवलची वेल आहे.
पडवळ
आणि पडवलची फुलं बघा अशी सफेद रंगाची असतात.
फुलं यायला लागली त्यांना.
तुम्हाला ना जवळून दाखवते बघा, हे फूल किती छान दिसते बघा, असं सफेद रंगाचं आणि मध्ये मध्ये अशी जाळी, एकदम सुंदर दिसतं. हे झालं पडवळचं फूल सफेद रंगाचं. आणि शिराळीचं वगैरे फुल असेल ते पिवळ्या रंगाचं असतं. जसं की आता हे भोपळ्याचं फूल बघा, हे पण पिवळ्या रंगाचं आहे, हे पण फळवालाच आहे. आतमध्ये मधमाशा जात आहेत, अशा मधमाशा म्हणजे माशा वगैरे ना पाखरं वगैरे जायला पाहिजे. ते तुम्हाला बघा आतमध्ये दिसतंय ते, तिथे परागीकरण व्हायला पाहिजे तरच ते फळ की नाही सक्सेस होतं आणि धरतं, नाहीतर मग काही उपयोग होत नाही. मग असं आहे ते.
मधमाशा झाल्या पाहिजे, मधमाशा भरपूर झाल्या ना मग ते परागीकरण आपल्याला करायची गरज नाही, ते आपल्या होतं स्वतः.
हां, असं आहे ते. आणि इथे पण भोपळ्याची वेल आहे ना, हे बघा ह्या साईडला पण भोपळ्याची वेल आहे. ही नवीन लावलेली वेल आहे, ते आत्ताशी सुरुवात झालेली वाढायला.
ठीक आहे, हे घे, हे घे, काढून घे.
काल काटलं तयार झालं, काढून घे काटलं.
कणकवली कणकवली.
काटलं आपण त्या चिऱ्यांच्या इथे बघूया. ऐकलं का? पाऊस बघा भरला
काटल्याला जरा ते गोगलगाय चावतात ना, येत नाही, वेळी वाकडी.
बघा समोर, बघा केवढा काळोख केलाय पावसाने. म्हणजे इथे फक्त शिराळी आणि पडवळ आणि भोपळा ह्या इथे. आणि त्या दिवशी मी काय बरं त्याला दुधीच्या बिया पण टाकलेल्या आहेत, त्या आता रुजून येतील कधी तेव्हा तुम्हाला मी दाखवीन मग. कारण दुधीच्या बिया पण लावल्या होत्या, पण काय माहीत नाही रुजल्या नाही काय, पाणी जास्त झालं त्याच्यामुळे असेल कदाचित. पण दुधीच्या बिया पण परत लावलेल्या आहेत. तर कुणालचे बाबा आता हां गोगलगाय खूप राहत होतात ना, आहेत तिथे गोगलगाई.
बघ काटलं कसं नुकसान करते बघ गोगलगाय. <clears throat> म्हणजे काय फळं नीट होत नाही हे बघ ना.
पण आपल्याला तर हे धरायला लागले की आपल्याला लक्ष द्यावं लागेल.
काय फळं बघ कशी वाकडी वाकडी होतात.
काटलं बघूया. हां, ते पानं असतात ना, पानांचा रस सगळा शोषून घेतात गोगलगाई. त्या पानावरती असतात, फळांवरती नसतात. म्हणजे पानामध्ये ताकद असते ना सगळं.
अन्न पानं पुरवतात ना झाडांना.
हां, त्याच्यामुळे मग ती फळं मग बघा अशी वेडीवाकडी आणि व्यवस्थित होत नाही. नाहीतर आपल्याकडे काटलं धरली तर अशी धरतात ना, भरपूर होतात. तर इथे पण बघा कुणालच्या बाबाने प्रयोग केला होता आणि म्हणतात ते हे प्रयोग यशस्वी झाला आहे.
पण होणार होणार होणार.
बांधूनच ठेव, बांधून ठेवावं लागतं, कारण त्या माशा आहेत ना, त्या सगळं पोखरून पोखरून खातात. काय त्या माशांना म्हणतात?
त्या ह्याच्या फळमाशी
फळमाशी. आणि मग काही होऊन देत नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारे सगळं नियोजन केलेलं आहे.
खराब करतात.
आता ह्या नारळाच्या झाडामध्ये बघा, इथे काय त्याला म्हणतात, गिलकी, गिलकी पारोशी, ह्याची बघा वेल कशी छान तयार झालेली आहे. म्हणजे ती आपोआप रुजली होती आणि बघा मस्त अशी वर आता गेलेली आहे. आणि इथेच मी वालीच्या शेंगानं त्यांचं बियाणं टाकलं होतं, ती पण बघा छान आता वेल तयार झाली. आणि आता हे बघा दिसतं तुम्हाला ही शेंग धरलेली. रान साफ करायला पाहिजे. मी ती आता वेल कशी हळूहळू वाढत आता वर चाललेली आहे. अशा दोन वेली इथे आहेत वालीच्या शेंगांच्या. चला तिकडे जाऊया, तुम्हाला दाखवते आता कारल्याची वेल. हा, आपली कामं सगळी रखडून राहिले, कारण कुणालच्या बाबांची पण तब्येत बरी नव्हती, तर त्याच्या आधी ते मुंबईला पण गेले होते, त्याच्यामुळे सगळं राहिलेलं आहे आपलं. पण होईल आता. आता काय जरा पाऊस जरा 2-3 दिवस आहे ना भरपूर पडणार आहे, तो जरा कमी झाला की मग सगळं व्यवस्थित करता येईल.
हे बघ त्यांनी सापळा केलं.
खेळणं ना बागाशेरूचं असं आहे सगळं. आता चिबूडच्या वेली तुम्हाला दाखवते. चिबूडच्या वेली पण आपण लावलेल्या नाही आहेत आपल्या आड्यामध्ये. मला वाटतं काय बियाणं वगैरे पडलं असेल ना, आपोआप सगळ्या वेली चिबूडच्या रुजून आलेल्या आहेत. पुढच्या साईडला पण पुढे आपलं चाफ्याचं झाड आहे ना, तिथे पण अशी ती वेल पसरली ना चिबूडची, आणि फुलं वगैरे पण आता भरपूर आलेले आहेत. आणि इथे हा जो खड्डा आहे ना कचऱ्याचा, म्हणजे घरचा जो ओला कचरा बघा आपण खड्डा तयार केला तिथे जमा केलेला आहे ना, तिथे पण चिबूडच्या बियाणं रुजल्या होत्या आपोआप. आणि ती वेल बघा छान आता पसरलेली. बघा हा आपला कचऱ्याचा खड्डा, आणि ही बघा ही वेल आता ही चिबूडची वेल आहे. ही बघा ही पानं बघा दिसतात सगळीकडे, जिकडे तिकडे बघा ही पसरत चाललेली आहे आता. ही बघा, आणि फुलं बघा पिवळ्या रंगाची फुलं असतात चिबूडच्या वेलीची, ते पण नर मादी सगळं असतं. म्हणजे फुलाच्या, हां फुलाच्या मागे की नाही फळ येतं ते, त्याला पण ते परागीकरण गरजेचं असतं.
नर मादीशिवाय काय होत नाही.
म्हणजे म्हणजे आपण कशा 4-5 म्हणजे 2-3 वेली तरी पाहिजेच, मधमाशा वगैरे हव्यात परागीकरणासाठी. आणि ही बघा ही आता आपली कारल्याची वेल.
बघ आता तुला सांगतो परागीकरणाचा विषय बघ.
हां
आता हा भाग कारला आलाय, हा कारला आलाय, त्याला वरती फुल अजून फुलला नाही, हा फुलणार इथला फुल.
हां हां हां
आणि इथे जर नर फुल फुलला नाही ना तर ते गळून जाणार तो कारला.
हां अच्छा हां हां.
आता इथे कुठेही दुसरं फुल आलेलं दिसत नाही.
इथे होतं ना एक कारलं आहे काय अशी बघितलं.
तो गळला, तो त्याला फळच दुसरं नाही होतं ना फळ, दोन्ही फळं.
अच्छा हां. नाही नाही बघ इथे आहे ना, हे बघ, हे बघ आहे इथे, इथे पण आलेलं आहे बघा कारलं बघा.
हा बघ, एका भाग इथं आहे. त्याला फुल दुसरा भेटला ना, परागीकरण झालं ना तर ते फळ तयार होणार.
हां. आणि अशा दोन वेली आम्ही कारल्याच्या लावलेल्या आहेत, म्हणजे दोन दोन तीन तीन वेली गरजेच्या आहेत.
त्याला फुलं परागीकरण झाल्याशिवाय होत नाही.
आता इथे मी त्याशी परत शिराळ्याच्या वेली आहेत ना त्या लावलेल्या आहेत. जरा बाजूला बघू दे. हे बघा इथे ही ह्याची आहे ना, कसली बरं, काकडीची वेल आहे, ती पण काकडीची वेल आहे.
काकडी आहे, काकड्याच्या वेळी आहेत त्या, त्या तीन आहेत काकडीच्या वेळी, इथे तीन आहेत
पानं बघा केवढी मस्त मोठीच्या मोठी पानं झालेली आहेत.
काकडीच्या, तीन तीन वेळी आहेत.
आणि ही पडवळची वेल आहे.
ती पडवळ आहे. त्यात जी दुधी टाकलीस ना इथे, हा, मग शिरायला काय बोलतो, शिराळी कशाला टाकली?
दुधी टाकले त्याशी, शिराळी पण टाकले. ते एकच होते ना वेल, म्हणून शिराळी पण टाकली मी. म्हटलं आता म्हणजे पावसातनं बियाणं खराब होतं ना पाण्यामुळे, त्याच्या पुन्हा टाकलेलं आहे, म्हटलं थंडीमध्ये आपल्याला होईल. आणि टेंडली तुम्हाला बघा दाखवलं त्या काठ्या लावलेल्या. तर हे बघा या टेंडल्याची वेल कशी जगून आता आलेली आहे, वर बघा आता चाललेली आहे. 3 काट्या लावल्या होत्या, हे बघा छान म्हणजे जगल्यात तिन्ही पण काट्या.
चालेल वर चालली, टेंडला चाललं वर.
हे बघा आता वर चाललेली आहे ती. आणि इथे मिरचीची रोपं पण अजून काय काढलेली नाही आहेत, ती आता काढून आपल्याला लावायची आहेत. आता करू सावकाश जरा 1-2 दिवसानंतर सगळं करणार, आता नाही, जरा तेवढी तब्येत आमची ठीक नाही आहे ना, त्याच्यामुळे सगळं राहिलेलं आहे. ही एक टेंडल्याची वेल कशी खाली पडले, तिला जरा आधार दिला ना की ती बरोबर जाईल असं. आणि समोर घेवडा बघा, घेवड्याची वेल तर आपली एकदम मस्त झालेली आहे,
त्या काट्या तुटल्या वजनाने, वजनाने नाही तिकडली काठी तुटली पुसून ती वजनाने का ते आता नवीन.
खाली पडले वाऱ्याने पडले. हां नीरफणस दाखवते. एका ताईंनी विचारलं होतं, म्हणजे सांगितलं होतं की नीरफणस दाखव कमेंटमध्ये. तर हे बघा, हे आपलं नीरफणचं झाड पावसामध्ये छान आता तयार झालेलं आहे. त्याला आपण मागे खत पाणी वगैरे सगळं केलेलं आहे. आणि आता नवीन नवीन बघा हे कोंब आहेत ना, हे सगळं बघा नवीन नवीन फुटायला सुरुवात झालेली आहे. आणि त्या नीरफणच्या झाडावरती घेवड्याची वेल पण गेलेली आहे. इथे पण आहेत ना गोंड्याची रोपं बघा आपण लावलेली, ती बघा छान असे मोठे झालेत. मध्ये तिथे भोपळा पण लावला आहे. आणि भेंड्यांची रोपं ही जी आहेत ना मध्ये, ती बघा ही भेंड्यांची रोपं आहेत, पण तिचं खत पाणी करायचं बाकी आहे. फुलं यायला सुरुवात झाली आहे भेंड्यांना. भेंड्यांच्या रोपांना कीड भरपूर लागते ना, तेव्हा कीड पण लागले त्यांना, त्यांना तर लक्ष द्यायला लागेल. करूया सावकाश.
भोपळ्याच्या वेळेला नाही खत करायला लागणार, ही कानं पिकली त्याची पिवळी झाली.
पाणी जास्त झालं ना,
नाही नाही पाण्याचं काय त्यांना समजत नाही.
नाही नाही पाणी जास्त झालं का ते होतं ना.
ते कंटोळा तुटून पण गेला. बघ हा बघ काढ, हा बघ हे काढून, हा बघ मस्त आहे बघ फुल.
कुठे छोटाच आहे हा बघा काटला, पण बघा किती लहान आहे तो.
हा का आता वाढ होणार नाही बघा कसा आहे तो, सफेद पडलाय म्हणजे जून व्हायला आलाय तो. बघूया, शोधूया चल. लांबनं दिसते ना.
शौर्य बारके बारके हा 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 केवढा मोठा आला.
ही बघा काटल्याची वेल.
हा बघ, ओदी
हा हा बघा,
ओदी काटली तुझा.
ही वेल एकदम छान झाले. वरच्या साईडला आहे ना. आणि मेन काय इथे गोगलगाई वगैरे मला वाटतं नसतील ह्या साईडला. आणि लांबनं दिसतं ना, हे बघा असं काटलं, ह्याला म्हणतात काटलं.
ओदी काटला हा बघ.
असं छान असं तयार झालेलं मोठंच्या मोठं. त्याची फुलं बघा अशी पिवळ्या रंगाची असतात.
जाऊ वर जाऊ मी.
हा वर बघ चढून असतील ते भेटतील. ही वेल तर दरवर्षी येते, पण ह्या वर्षी चिऱ्या आहेत म्हणून ते चिऱ्यावरती बघा छान अशी चढलेली आहे. सावकाशा शोधावे लागेल जरा, काठीने शोधतात. शेरू आपला येऊन बसतो इथे. हे बघा कोरडू बघा केवढा मोठं झाला इथे.
इकडे आहे कुरडूची भाजी, इथे भरपूर आहे.
आहे तिथे नाही, इथे पण बघा केवढं मोठं झालं आहे. मी आता तोडून घेते थोडीशी. एवढं मोठं झालं म्हणजे एकच रोप आहे ते, आणि त्याला भरपूर अशा फांद्या बघा फुटलेल्या आहेत. तिथे काढून घेते मी पटकन. हे बघा म्हणजे आपली हे एक जोडी भाजी मिळेल इतका तो कुरडू आहे. काढून घेते. आमचे काका आले ते बघा, कुरडू आहे कुरडू. तर ही बघा इतकी आता भाजी आणली, आता हीच भाजी करते. आणि काटलं बघा इतकीशी मिळालीच. एक वर्षी तर इतकी काटलं धरली होती, बापरे, आम्ही खाऊन खाऊन कंटाळलो होतो. इतकी काटलं ना आपल्या आड्यामध्ये मिळालेलं आपल्याला. पण ह्या वर्षी ना, गेल्या वर्षी पण गोगलगाईने खूप त्रास दिला, ह्या वर्षी पण सेम तसंच गोगलगाई खूप त्रास देतात. आणि आता घरामध्ये आल्यानंतर बघा हे दूध आता मी ठेवलं आहे गरम करत. आणि ते भाग्या शेरू यांचं चिकन आहे ना, ते सुद्धा इथे बघा ठेवलं आहे गरम करत. आमचा काही श्रावण वगैरे नाही आहे, कारण भाग्या शेरू यांना बघा चिकन लागतं ना. तुम्हाला मी दाखवते आता भाग्या शेरू. दोघं पण सकाळी नेहमीप्रमाणे मस्ती बिस्ती सगळं करून आलेले आहेत. हे बघा दोघं जण. हे शेरू बघा कसं बघतोय वाघ्या. आता मगाशी मी आतमध्ये आले ना, दोघांनी पण मला ओरबाडून काढलं. त्यांना असं झालं की आईने सोडलं का नाही आम्हाला. जर का तुम्हाला सोडलं असतं ना, मग बागेतली एक पण वेल शाबूत नसती राहिली, सगळं गेलं असतं. कारण दोघं जण धावत बसतात ना, त्याच्यामुळे मग त्यांना नेलेलं नाही मी. शेरू, ओ शेरू, रागावलेत का बघा, रागावलेत बघा, त्यांना राग आला या. राग आला, राग आला. चला चला खायला बनवते, राग नाही आणता. वाघ्या हा जाम रुसतो, ह्याला खूप राग येतो वाघूला आपल्या. जरा असं म्हणजे या मनावर का नाही आलं ना, तर हा तोंड पाडून बसतो. को आलं बेटा, काय झालं, आईने काय केलं, तुला नाही सोडलं, बाहेर नाही नेलं. फक्त 15-20 मिनटंच आम्ही बाहेर होतो, का जास्त वेळ थोडं काय बाहेर होतो. मग असं तोंड पाडून पड लबाड बोके. जाम हुशार आहेत, जाम हुशार आहेत. चला आता ह्यांच्या पहिला खाण्याचं बघते.
तर हे बघा नाश्त्यामध्ये, नाश्ता कसला जेवणच म्हणेन मी. किती वाजले बघा, म्हणजे सगळं आवरेपर्यंत 11 वाजायला आले. घरातली पण भरपूर अशी कामं होती ना, तीसुद्धा करून घेतली. थोडीशी साफसफाई मागे आपल्या पडवीमध्ये वगैरे ते पण केलं. तर ही वांग्याची भाजी आहे ना, ती रात्रीची आहे. आणि हे बघा ही आपली कुरडूची भाजी आत्ता केलेली ती, आणि त्या जोडीला ही बाजरीची भाकरी. त्यांना पण वाढले, आता करून घेतो नाश्ता. ए चल खायला चल. 4 भाकऱ्या भाजल्या म्हटलं आत्ताला पण, आणि दुपारी जर का भूक लागली तर खायला होईल. आज भरपूर असं घरातलं काम मगाशी की नाही म्हणजे केलेलं आहे आम्ही दोघांनी पण, छोटं मोठं घरातलं, बाहेरचं म्हटलं नाही करायचं बागेतलं, ते निदान म्हटलं घरातलं तरी करूया. काय होतं बघा, आता तब्येत तर ठीक आहे, बरी आहे आमची, पण आपल्याला असं बसून राहिलं ना की जास्त असा आजार पण येतो. मग असं वाटतं की आपण खूप असे आजारी आहोत. त्याच्यामुळे मग आम्ही काय करतो की थोडं थोडं घरातलं की नाही करत राहायचं. खूप असं पडवी वगैरे थोडी जरा अशी वर खाली झाली होती, सगळं करून घेतलं, बरं वाटलं. पण म्हणजे कामामध्ये कसं वेळ पण जातो, आणि आता कसं कुणाल पण नाही आहे, त्याच्यामुळे वेळ की नाही पटकन जात नाही आमचा, म्हणजे आम्हाला घर की नाही खायला उठतं, असं सगळं झालेलं आहे. <laughs> येईल तो सोमवारी येणार रिटर्न, पण तरी पण असं एक घरातला माणूस बघा कमी झालं ना की जमत नाही आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे स्वतःला असं कामामध्ये आम्ही ना बिझी करून घेतो. जास्त असं जड काम नाही, पण हलकं हलकं की नाही आम्ही सगळं करून घेतलेलं आहे. तर चला मग ताईनं, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसं वाटलं जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.